आज 26 जून म्हणजेच आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना लाख लाख शुभेच्छा आणि छत्रपती शाहूजी महाराज यांच्या पावन स्मृतीस विनम्र असं मी अभिवादन करतो. इथल्या वंचित उपेक्षित समाजातल्या लोकांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी छत्रपती शाहूजी महाराज यांनी आपल्या संस्थांमध्ये 50% आरक्षण दिलेलं आहे आणि त्यांचा विकास केलेला आहे. जेव्हा हे आरक्षण त्यांनी जाहीर केलं, त्या काळामध्ये काही जातीवादी मनुवादी ब्राह्मण मंडळींनी त्यांना विरोध केला. त्यामध्ये ॲडव्होकेट गणपतराव अभ्यंकर यांनी सांगलीवर येऊन कोल्हापूरमध्ये त्यांचा या ठिकाणी विरोध केला की शाहूराजे, तुम्ही बहुजन समाजाला जे 50% आरक्षण देत आहात ते योग्य नाही, कारण जर हे 50% आरक्षण तुम्ही जर दिलं तर तुमच्या राज्यावर संकट कोसळेल, तुमच्या राज्यावर आर्थिक संकट येईल. परंतु शाहू महाराज त्यांना कोणतंही उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाही. अस्पृश्यांचा संबंध काय, तर अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी शाहू महाराज आयुष्यभर झटले. अस्पृश्यता निवारणासाठी त्यांनी अनेक लढे उभा केले. बाबासाहेबांचा आणि शाहू महाराजांचा संबंध आला. बाबासाहेबांना त्यांनी शिष्यवृत्ती दिली, विदेशात पाठवलं, असा देखील प्रसंग या ठिकाणी आलेला आहे. मला तुम्हाला महत्वाचं सांगायचं म्हणजे बाबासाहेबांचा जसा संबंध शाहू महाराजांशी आला, त्याच पद्धतीनं या ठिकाणी शाहू महाराज आणि मातंग समाजाचा देखील प्रसंग या ठिकाणी त्या काळामध्ये आलेला आहे. तर तो कोणता आला, तर तुकाराम बुवा अनाजी गणेशाचार्य या मातंग तिसरी पास म्हणजे चौथीच असणाऱ्या मातंगग्रस्ताला शाहू महाराजांनी वकिलाची सनद दिलेली आहे. आणि ज्यावेळेस ही वकिलाची सनद दिली त्यावेळेस मनुवादी जातीवादी ब्राह्मण पुन्हा विरोध करायला लागले आणि त्यांनी सांगितलं की या मातंग या चौथी शिकलेल्या मातंगांना तुम्ही वकिलाची सनद देता, हे चुकीचं आहे. त्यावेळेस बरोबर कसं आहे, तर शाहू महाराजांनी त्यांना समजून सांगितलं, बरोबर यासाठी आहे की जर तुम्हाला तुकाराम बुवा अनाजी गणेशाचार्य हा मातंगग्रस्त जर आवडत नसेल तर तुम्ही त्यांच्याकडे केस देऊ नका, ज्यांना द्यायची असेल ते देतील. त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे देखील बरेचसे केसेस येत होत्या आणि बाबासाहेब आंबेडकर देखील त्यांच्या ज्या प्रलंबित केसेस आहेत त्या तुकाराम बुवा अनाजी गणेशाचार्य या मातंगग्रस्ताला देत होते. अशा पद्धतीचा हा क्रमवार त्या ठिकाणी शाहू महाराजांचा आपल्याला सांगता येईल. दुसरा एक महत्त्वाचा किस्सा शाहू महाराजांविषयी सांगता येईल की शाहू महाराजांनी आपल्या सरकारी कार्यालयामध्ये एका सुशिक्षित मातंग तरुणाला लिपिक पदावर घेतलेलं आहे. आणि जेव्हा हा किस्सा आपण सांगत असताना मला तुम्हाला सांगायचं आहे की शाहू महाराजांनी लिपिक पदावर जेव्हा मातंग तरुणाला घेतलं, त्यावेळेस तिथं देखील थोडा गोंधळ निर्माण झाला की एका मातंगाला लिपिक पदावर म्हणजे वरच्या पदावर शाहू महाराजांनी घेतलं, हे योग्य निर्णय नाही. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्या मातंग तरुणाला छळ छळ करण्यास सुरुवात केली. आणि छळ करण्यास सुरुवात केल्यानंतर आता आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे त्या कार्यालयामध्ये एक कार्यालयीन अधीक्षक असतो आणि त्या कार्यालयीन अधीक्षकानं बघितलं की हा मातंगग्रस्त ह्यो जर या ठिकाणी काम करत राहिला तर आपल्याला त्याचा बाट होईल, म्हणून हा तात्काळ या ठिकाणी नोकरीतून बाहेर निघाला पाहिजे, अशा पद्धतीचं त्या काळी षडयंत्र तिथल्या कार्यालयीन अधीक्षकानं केलं. आणि ज्यावेळेस शाहू महाराज यांनी हा प्रकार बघितला, त्यावेळेस शाहू महाराजांनी याकडे लक्ष दिलं नाही. परंतु त्या अधीक्षकानं शाहू महाराजाला एक गोपनीय अहवाल दिला की शाहू महाराज, हा मातंग समाजाचा जो मुलगा आहे हा चांगल्या पद्धतीनं काम करत नाही, हा पूर्णपणे अकार्यक्षम आहे, याला काही येत नाही, म्हणून याला काढून टाकलं पाहिजे, अशा पद्धतीचं पत्र त्या काळामध्ये शाहू महाराजांना पाठवलं. शाहू महाराज त्या पत्रावर काहीच बोलले नाही. पुन्हा त्या कार्यालयीन अधीक्षकानं दुसरं पत्र पाठवलं की याला तात्काळ काढून टाका, हा कार्यक्षम आहे, हा फुकट पगार घेत आहे, अशा पद्धतीचं उत्तर पाठवल्यानंतर दोन वेळेस झालं आणि तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस पत्र आलं त्यावेळेस शाहू महाराजांना त्यांना प्रति एक पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं, शाहू महाराजांना हा प्रकार कळाला होता, कारण शाहू महाराज या सगळ्या परिस्थितीची त्यांना जाणीव होती, म्हणून त्यांना ते माहीत होतं. त्यांनी त्या शाहू महाराजांनी पत्र त्या कार्यालयीन अधीक्षकाला लिहिलं, हा जो मातंग तरुण आहे तो कार्यक्षम झाला पाहिजे आणि त्याच्याकडून तुम्ही काम करून घेतलं पाहिजे. जर तुम्ही त्याचं काम केलं नाही तर तुमची मी पगार, एक महिन्याचे पगार कापणार आहे. परिणामी जर तो कार्यक्षम झाला नाही, तो चांगलं काम करू शकला नाही, त्याला अनुभव जर तुम्ही दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुमची नोकरी सुद्धा जाऊ शकते. अशा पद्धतीचं ज्यावेळेस पत्र आलं त्यावेळेस शाहू महाराज, ज्यावेळेस शाहू महाराजांना ते पत्र त्या कार्यालयीन अधीक्षकाला पाठवलं त्यावेळेस त्यांनी पुन्हा मग कार्यालयीन अधीक्षकांचं पत्र आलं की शाहूराजे, तो जो मातंग तरुण आहे तो चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि त्याला आता काही तो चांगल्या पद्धतीने काम करत आहे म्हणून त्याला काढण्याची काही आवश्यकता नाही. अशा पद्धतीचं काम छत्रपती शाहूजी महाराज यांनी त्या काळामध्ये केलेलं आहे. शाहूजी महाराज यांनी एका दलित समाजाच्या गंगाराम कांबळेंना सत्यशोधक नावाचं चहाचं दुकान टाकून दिलं आणि ते चहाचं दुकान चलत नव्हतं म्हणून स्वतः छत्रपती शाहू महाराज या चहाच्या दुकानात बसायचे आणि आपला कारभार करायचे आणि त्याला गंगाराम कांबळेला चहा म्हणजे चहा मागायचे आणि सर्व लोकांना ते चहा पाजायचे. अशा पद्धतीचं अस्पृश्य निवारणाचं काम देखील छत्रपती शाहूजी महाराज यांनी त्यांच्या काळात केलेलं आहे. दुसरं महत्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे आदिवासी आणि आदिवासी समाजात देखील शाहू महाराजांचं काम फार मोठं आहे. आदिवासी समाजातले जे डाकू, दरोडेखोर, गुन्हेगार लोक होते त्यांना शाहू महाराजांनी एकदा बोलावून घेतलं, त्यांना पोटभर जेवण दिलं आणि जेवण दिल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही चोरी का करता? त्यावर त्यांनी सांगितलं, आम्हाला कामधंदे नाहीत, आम्हाला देखील या समाजामध्ये मान सन्मान मिळाला पाहिजे, आम्हाला देखील वाटतंय की आम्ही मान सन्मानाने समाजामध्ये जगलो पाहिजे. म्हणून शाहू महाराजांनी त्यांच्या ज्या भावना आहेत त्या समजून घेतल्या आणि त्या प्रत्येक आदिवासी वंचित उपेक्षित माणसाला त्या ठिकाणी त्यांच्या राज्यामध्ये नोकरी दिली आणि ह्या चोर गुन्हेगाराला देखील त्यांनी संरक्षणाचं काम दिलं. काहींना त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्यांना अंगरक्षक केलं, अशा पद्धतीचं काम करून घेतलं आणि ते देखील त्या विश्वासास पात्र राहिले. ते गुन्हेगार आदिवासी देखील मोठ्या विश्वासाने शाहू राजांच्या राज्यामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. एकदा असाच एक उदाहरण म्हणजे कर्नाटकमध्ये कर्नाटक राजांना भेटण्यासाठी शाहू महाराज गेले आणि तिथे गेल्यानंतर काही गुन्हेगारांना शिक्षेचं प्रावधान त्या ठिकाणी राजाने ठरवलं होतं. त्या ठिकाणी शाहू महाराज म्हणाले, त्या कर्नाटकाच्या राजांना ते म्हणाले की राजे, मी यात काही हस्तक्षेप करू शकतो का? आणि त्यावर त्यांनी सांगितलं, शाहूराजे, तुम्ही काय तुम्ही म्हणताल, तुम्ही हस्तक्षेप, तुम्ही सुद्धा राजा आहात, तुम्ही सुद्धा या गोष्टीचा न्याय केला पाहिजे. हे सर्वजण गुन्हेगार आहेत, यांना शिक्षा द्यायची आहे. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जर मी ह्यांना तुमच्यापेक्षाही जास्त सजा दिली तर तुम्हाला काय वाटेल? नक्कीच म्हणे तुम्ही त्याला शिक्षा द्या आणि माझ्यासमोर द्या. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, हे सर्व गुन्हेगार, शाहू महाराजांनी सांगितलं, हे सर्व गुन्हेगार माझ्या ताब्यात द्या. आणि त्या सर्व गुन्हेगारांना घेऊन शाहू राजे आपल्या कोल्हापूर संस्थानमध्ये आले आणि त्यांनी त्यांच्याकडून राधानगरी नावाचं एक धरण आहे, ते धरण बांधून घेतलं. आणि त्या धरण इतकं मोठं आहे की त्या धरणाची आज आपण जरीच बघितलं ते राधानगरीचं धरण ते खरंच आदर्श आहे. म्हणजे मला सांगायचं म्हणजे इथल्या कर्नाटकाच्या गुन्हेगारांना देखील त्यांनी त्यांची काउन्सिलिंग केली आणि त्यांना अभियंता, त्यांना इंजिनियर करण्याचं काम छत्रपती शाहूजी महाराज यांनी केलेलं आहे. म्हणजे छत्रपती शाहूजी महाराज हे एक लोकराजे होते. यांनी आपल्याला जे आरक्षण दिलं आहे, त्यांनी जे कार्य केले आहे, हे कार्य खरंच खऱ्या अर्थाने या देशामध्ये सर्वश्रेष्ठ कार्य आहे. म्हणून बाबासाहेब सांगायचे की बाबासाहेब नेहमी सांगायचे की माझी जयंती करू नका, परंतु छत्रपती शाहूजी महाराज यांची जयंती सणासारखी केली पाहिजे आणि असा आग्रह नेहमी बाबासाहेब करत असे.